नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगली मिरजेसह जिल्ह्यात आषाढी एकादशीचा अपूर्व उत्साह, मिरजेत पालकमंत्र्यांचाही सहभाग. कडेगावमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मोहरम उत्साहात, उंच ताबूत भेटीचा मुख्य सोहळा उत्साहात संपन्न. विशाळगड प्रकरणावरून अफवा पसरवल्यास कायदेशीर कारवाई होणार, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचा इशारा.